tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे ह्या ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात आणि सुप्रिया आणि नम्रतासमोर बसलेले असतात. त्यावेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी अगदी जवळजवळ जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला अर्णवला जेवण वाढण्यासाठी सांगत असते. तर आता इकडे ईश्वरी खूप खुश होऊन आपल्या अर्णवला जेवण वाढत असते. इकडे सुप्रिया ही या ईश्वरीकडे बघत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर, आता तुम्हाला मी चांगलीच अद्दल घडवते बरं का. अगं आई, आज मी यांना जेवण भरवू का गं, असं ईश्वरी जेव्हा आईला विचारते तर सुप्रिया बोलते की भरव गं, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी स्वतःच्या हाताने आपल्या अर्णवला एक घास भरवते. तेव्हा अर्णवलासुद्धा सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या आठवू लागतात. त्या अगोदर आपण माहेरी जेव्हा आलो होतो तेव्हा ईश्वरीने आपल्याला असंच जेवण भरवलं होतं असं पण ईश्वरीचं सत्य अर्णवला आठवत असतं. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती अर्णवला जेवण भरवते. अर्णव बोलतो की नाही नको, खाईल मी माझं. त्यावेळेस ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, खा तुम्ही मग. आणि ईश्वरी स्वतः जेवण करत असते. ही नम्रता जी आहे ती सुद्धा साईडला जेवण करत असते. सुप्रियासुद्धा जेवण करत असते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही मांडीला मांडी देऊन जेवण करण्यासाठी बसलेले असतात. त्यानंतर इकडे जेवण झाल्यावर सुप्रिया ही नमूला बोलते की नमू, तू आत्याच्या खोलीत झोप. अगं ईशू, तू एक काम कर, जावई बापूंना पांघरून काय हवंय काय नको सर्व बघ. तेव्हा इकडे ही ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर ईश्वरी बोलते की आई, तू जे सांगशील ते ऐकायला मी तयार आहे. शेवटी जावई बापूंना सर्व व्यवस्थित टायमिंगवरतीच दिलं पाहिजे ना, असं पण ही आपली ईश्वरी बोलत असते. अर्णव सर, तुम्ही एक काम करा, मला सांगा मी तुमच्यासाठी काय करू, असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला जेव्हा विचारते तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर, तुमच्यासाठी केशर घातलेलं दूध बनवून आणू का, की सुगंधित तेलाने तुमच्या पायांची मालिश करून देऊ, तुम्हाला थंड वाटावं म्हणून असा वारं घालत राहू, असं पण इकडे ईश्वरी बोलत असते. आता अर्णव जो आहे तो आपल्या या सुप्रियाकडे आणि नम्रताकडेच बघत राहतो. तर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुमची काय आता इथे सेवाच होणार अगदी मनापासून, असं पण इकडे ईश्वरीही बोलत असते आणि अर्णवला रूममध्ये झोपण्यासाठी बोलावून घेते. त्यावेळेस इकडे सुप्रिया ही नम्रताला बोलते की नेमकं यांचं काय सुरू आहे गं नमू, कारण दोघांची थोडीशी मज्जामस्ती चालू असते. तेव्हा इकडे आपली ही नम्रता बोलते की मला तर असं वाटतं की ह्या दोघांचे पण ना डोक्याचे स्क्रू ढिल्ले झाले, असं नम्रता ही आईला बोलते. त्यावर सुप्रिया बोलते की अगं नम्रता, तुझी पण मज्जामस्तीच चालली की काय, चल झोपायला, असं म्हणत नम्रता आणि ही सुप्रियासुद्धा झोपण्यासाठी जातात. तर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला रूममध्ये घेऊन येते.
ईश्वरी ही अर्णवला सर्व त्या रूममध्ये काय काय ठेवलं आहे हे सुद्धा सर्व काही सांगू लागतं आणि बोलते की सर तुम्हाला काय लागेल ते मला आवाज द्या आणि मला लगेच सांगा, मी तुमच्यासाठी काय सेवा करू, तुमचं डोकं दाबून देऊ का, प्लीज सर तुम्ही सांगा मला तुमच्यासाठी काय करू मी, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मला तुझं हे वागणं बघून खूप भीती वाटायला लागली आहे. तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही आत्ता काय बोलले की मी तुमच्याशी वाईट वागते, मी इथून पुढे खूप चांगलं वागणार आहे तुमच्याबरोबर, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. मी ह्या मिस इंदोरचं एक वेगळंच रूप बघणार आहे आता. तर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की अगं सिग्नल तुझे खूप डेंजरच आहेत, तू उठ इथून आणि जा बरं, मला खूप भीती वाटते तुझी, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की सर तुमच्यासाठी मी काय करू ते सांगा ना. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की तू एक काम कर, चिल करतो मी तुझ्यासाठी, तू पण चिल कर. आता इकडे ईश्वरी बोलते की ओ मेरा दुश्मन, घरातील जावयासाठी जर मी चिल केलं तर 7 जन्म जाऊन मी नरकात पडेल. अहो सर तसं नको, मी तुमच्यासाठी काय करू एवढंच सांगा ना सर, असं ईश्वरी अर्णवला बोलते. नंतर इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्हाला जर काही हवं असलं तर मला लगेच आवाज द्या, मी लगेच येईल, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तेथून जाते. अर्णव हा विचार करतो की ही अशी डेंजर का वागते, नेमकं ही काय करणार आहे, असं पण अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या मामांना आणि मामींना सुद्धा इकडे आपल्या माहेरी बोलवत असते. तेव्हा इकडे वल्लरी बोलते की मी येणार नाही. मामा बोलतात की अगं असं काय करतेस वल्लरी, त्यांनी इथे येऊन आपल्याला आमंत्रण दिलं आणि तू येणार नाही, असं पण मामा बोलत असतात. आता इकडे ही वल्लरी ऐकायला तयार नसते. मामाही या वल्लरीला खूप आग्रह करत असतात, अगं मी तुला घेऊन जातो ना. तेव्हा इकडे ही वल्लरी बोलते की नाही नाही, मला अजिबात यायला जमणारच नाही. तर मामा बोलतात की अगं ते आमंत्रण द्यायला इथे आले होते तरी तू येड्यासारखं काय करतेस आणि चक्क तू आता नाही म्हणतेस, असं मामा बोलत असतात. तेव्हा इकडे ही अंजलीताई तिथे येते. अंजली बोलते की मामी काय झालं तुला एवढं चिडायला. तर इकडे ही अंजली जी आहे ती मामींजवळ येते, बोलते की अगं उद्या जा तू ईश्वरीच्या माहेरी, कारण मला नाही येता येणार. तेव्हा मामी बोलतात की नाही नाही, माझी इच्छाच नाही. तेव्हा इकडे अंजली बोलते की अगं आपल्या घरातील कोणीतरी जायला हवं ना. मामा बोलतात की तुला यावंच लागेल वल्लरी. तर अंजली आता खूप आग्रह करत असते, मामाही आग्रह करत असतात. आता इकडे मामी लगेच खूप रागाने बघते, बोलते की मामा मी थोडीशी गिफ्ट काढते ते बघ तेवढे.
तर मामी लगेच आहे त्या बोलतात की नाही नाही, आता मी सुप्रिया समोर जाऊच कशी, स्वतःचा पाय कुऱ्हाडीवर मारू कसा, असं पण इकडे ही वल्लरी आपल्या मनाशी बोलते. आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला आवाज देतो. ईश्वरी लगेच अर्णवला ज्यूस आणून देते आणि ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवला बोलते की घ्या, तुमच्यासाठी ज्यूस आणलाय. आता इकडे अर्णवही ज्यूस घेतो आणि पिऊ लागतो. ईश्वरी बोलते की सर अजून मी काय करू हो तुमच्यासाठी, असं पण इकडे ईश्वरी बोलत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की फॅन वाढवू का स्पीडमध्ये तुमच्यासाठी? तर इकडे अर्णव बोलतो की हो वाढव. त्यावेळेस इकडे अर्णवलाही ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी तुमच्यासाठी काही करेल, असं पण ईश्वरी बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी आपल्या साडीच्या पदराने या अर्णवला वारा घालू लागते. आता अर्णव बोलतो की अगं असं काय करतेस, इतका फास्ट वारा तुला मी घालायचं नाही सांगितला, बाद झालं तुझं हे, माझे केस खराब होतात, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता ईश्वरी अगदी पुन्हा साडीच्या पदराने थोडासा वारा हळूच घालत असते. त्यानंतर इकडे ईश्वरीची आई ती आता अर्णवला न्यूज सांगू लागते आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. तर ईश्वरीची आहे तिने आपल्या डोक्यावरती एक शाल घेतलेली असते. ती बोलते की सर मी तुमच्यासाठी काय करू, मी थालीपीठेच बनवायला लावते नमूताईला, असं पण ईश्वरीची आई ती अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की आपण हे उद्या सकाळी बोलू, मला झोपू दे. तर इकडे ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, झोपा सर आता. आता अर्णव हा झोपी जातो. ईश्वरी त्याच्याकडे खूप रागाने बघते. आता ईश्वरी आणि अर्णव अगदी जवळजवळ बसलेले असतात. त्यानंतर ईश्वरी पुन्हा अर्णवला उठू लागते. अर्णव बोलतो की प्लीज मला झोपू दे ना. तर इकडे अर्णवला ईश्वरी बोलते की सर खरोखर तुम्हाला झोपायला काही लागणार नाही ना, तुम्ही बेडवरती कम्फर्टेबल आहे का, अजून एखादी उशी हवी का तुम्हाला, असं पण ईश्वरी ही अर्णवला विचारते. त्यानंतर अर्णव बोलतो की मला झोपू दे आता, जा बरं तू तिकडे. तेव्हा इकडे ही ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे सर, जाते मी आता. नंतर इकडे ईश्वरी पुन्हा अर्णवला उठवते आणि बोलते की सर इथे धूप वगैरे काही आणून लावू की अगरबत्ती लावू? आता अर्णव तर खूप चिडतो बरं का. अर्णव बोलतो की काय सुरू आहे गं तुझं ईश्वरी, मला झोपून देणार की नाही, तुझा पटकन तिकडे चल, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. नंतर आता इकडे अर्णव आपल्या तोंडावरती उशी घेऊन झोपतो. आता ईश्वरी पुन्हा अर्णवला उठवते. त्यावेळेस इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला उठवते आता तर अर्णव खूपच चिडलेला असतो. ईश्वरी जे आता अर्णवचं नाक पकडते आणि श्वास स्वतः घेते. तर अर्णव बोलतो की अगं मी मरेन ना, असं काय करतेस तू? तर इकडे ईश्वरी बोलते की सर मी तुम्हाला अशी कशी मरून देऊ, नो सर, असं काय बोलता, असं ईश्वरी अर्णवला बोलते. अहो सर असं झोपू नका प्लीज, माझ्याशी गप्पा मारा ना, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. लागलेला अर्णव जो आहे तो ईश्वरीसमोर हात जोडतो आणि बोलतो की जा तू झोपायला, काही प्रॉब्लेम नाही. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवकडेच बघत राहते. तर इकडे अर्णव बोलतो की मला ताईने सर्व घडलेलं सांगितलं होतं म्हणून मी इथे आलो, बाकी काही नाही.
मी तुझ्यासाठी आलो नाही इथे ईश्वरी, मग तू असं वागणार आहेस का माझ्याशी? तुला काहीच कसं वाटत नाही गं ईशू? त्यावेळेस ईश्वरी आता अर्णवकडे बघत हसत असते. बोलते की सर आले ना तुम्ही लाईनवर, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि बोलते की घ्या झोपून आता. मग आता अर्णव बोलतो की हो हो मी आलोय लाईनवर, आता झोपतो मी, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. ही अर्णवला बोलते की सर झोपा आता, दरवाजा उघडा आहे. त्यावेळेस अर्णव ईश्वरीला गुड नाईट असं बोलतो. राकेश जो आहे तो आपल्या हातामध्ये ग्लास घेऊन दुधाचा ग्लास उभा असतो. तो बोलतो की दिसायला फक्त दुधाचा ग्लास, हे माझं शस्त्र आहे, ते तुला काय माहीत अंजली, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. हे दूध जो आहे त्याचा वापर करून मी कितीतरी गोष्टी सक्सेस केल्या आहेत, असं पण इकडे हा राकेश बोलत असतो. बघ मी काय करतो तो, हे दूध जे आहे ते अंजलीला पाजणार आणि नाही तुला आणि ईश्वरीला आत्ताच्या आत्ता इकडे आणलं तर नावाचा नाही, असं राकेश जो आहे तो बोलत असतो. तेवढ्यात अंजली तिथे येते. अंजली बोलते की अहो मला आता बाळाच्या हालचाली जाणवायला लागल्या आहेत बरं का. तेव्हा इकडे राकेश बोलतो की आपल्याला इथून पुढे जास्त काळजी घ्यावं लागणार बरं का. अंजली बोलते की मी काळजी घेते ना हो, असं काय करता. तर राकेश बोलतो की अगं तू फक्त खुश राहा, मी तुझी सर्व काळजी घेतो, असं राकेश बोलत असतो. तो दुधाचा ग्लास जो आहे तो अंजलीच्या हातात देतो, परंतु अंजलीला कसला तरी थोडासा वास येतो, त्यामुळे ती काही दूध पित नाही. राकेश बोलतो की अगं दूध पी ना अंजली, का शांत झाली तू अशी? तो दुधाचा ग्लास साईडला ठेवते. राकेश बोलतो की अगं काय झालं, तू असं दूध का पित नाही, असं पण हा राकेश बोलत असतो. तर इकडे अंजली बोलते की नाही नाही, काहीतरी वेगळंच फिलिंग येतंय मला, नको वास येतोय मला, असं अंजली ही राकेशला सांगते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव आणि ईश्वरी दोघे उठलेले असतात. नम्रताही तिथे असते. आता दोघांचे पुन्हा तिथे वाद सुरू होतात. तर इकडे नम्रता बोलते की आता मी 2 बादल्या पाणी भरून ठेवलेलं आहे आतमध्ये, तुम्ही ठरवा काय ठरवायचं ते, असं पण इकडे नम्रताही बोलत असते. नंतर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की तुम्हाला शॉवरच्या पाण्याची सवय आहे, आज पाणी नाही येणार, तुम्ही आंघोळच करू नका, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. ईश्वरी आणि नम्रता ज्या आहेत त्या दोघी पाणी आणण्यासाठी जातात. ईश्वरी आणि नम्रता दोघी पाणी आणण्यासाठी जातात. इकडे अर्णव जो आहे तो त्यांच्याकडेच बघत राहतो. इकडे अर्णव जो आहे तो सुद्धा ईश्वरीच्या पाठीमागे तिथे पाणी आणण्यासाठी जातो. तर तिथे खूप काही बायका असतात, त्या बोलतात की किती स्मार्ट आहे ग हा देखना. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की ओ तो माझा नवरा आहे, काय बोलताय तुम्ही. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला इकडे साईडला घेऊन जातो आणि साईडला घेऊन गेल्यानंतर इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की काय इशू मग काय झालंय. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही फक्त माझ्या एकटीचेच आहेत, मी तुमची बायको आहे, असं पण इकडे ईश्वरी ही बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.